आणि चिचोल्याचा कलर बघा भाजीला, असा कलर तुमच्या येतो का भाजीला? बोला कमेंटमध्ये. चिचोला टाकला ना का असा कलर येतो मित्रांनो. तर मित्रांनो आज आम्ही बोंबील सुके बोंबीलची भाजी बनवून दाखवू तुम्हाला कशी बनवतात ते ना ग ना.
<laughs> हो.
आज बघूयात आईची हातची कशी सुकी बोंबीलची भाजी. तर आईने लावला आमचा खजाना उघडायला, खजाना उघडला, पेटी जुने काळातला आमचा आजोबा पंजोबांच्या काळातला. आणि आईने काढलं बोंबील त्याच्यातून, बघा किती काढलंय बोंबील, सुका बोंबील साफ करून ठेवत ना ग, कापून बिपून डोकं बिकं.
कापून ठेवेल ते सुक
तर बघा मस्त आमची बघा पद्धत कशी आहे आता बोंबील भाजी बनवायची.
सुकून ठेवलं ना ते सुकून ठेवलं होतं ना ते आता पावसाला ठेवलं होतं ना ते दिवस आला असतं ठेवलं तर ते
हम्म आता बघूयात कशी बोंबील भाजी बनवते. आणि इकडं भाऊ लागलाय मोबाईल चेक करायला, काय करतो तर. काय नवीन मोबाईल घेतलास?
नवीन घेतला ना.
कितीला?
यो सहा.
सहा हजार.
हा, सहा हजार.
सहा हजाराला मोबाईल घेतला. आई लागले कालो काय खोलीत.
अंधारा लाईट नाही ना
हम्म. पाऊस चालू झाला ना त्याच्यामुळं मित्रांनो आमची गावातली पावर गेले.
कालपासून लाईट.
तर आता बोंबील ठेवला आईने इथं आणून मस्तपैकी, आणि आता कापल. तर आज आम्हाला जायचं आहे नालासोपाऱ्याला ना ग.
हम्म
बहिणीकडलं आयुषला काय काय घेऊन जायचं आहे, शिंप काय डाल बील काय तांदूळ थोडंफार असं आयुषला नेऊन द्यायचं आहे ना ग.
आज हो.
त्याच्यामुळं आयुष आज दादा नाश्ता चालू आहे आमचा, काय जरा खाऊन पिऊन ना मस्त आम्ही निघतो मग. तर बघूयात आयुष काय अशी बहिणीसला भेटायला काय काय घेऊन जाते तर. बघा काय भात तिकडं बनवत ठेवलाय चुलीवर मस्तपैकी. बघा एक नंबर भात बनवत ठेवलाय. कांदा बिंदा आयुष लागली शोधायला, कांदा म्हणजे ठेवलात आमचा खजान्यात नेहमीप्रमाणे. कांदे काढलं, चार पाच कांदे घेतलं. बोंबीलमध्ये जास्तच जरा कांदा पाहिजे.
हम्म सुकीच बनवू ना
हम्म
परत.
मस्तपैकी सुकी आई बनवला बोंबीलची भाजी. ताईने आणली मुरली कढई, आणि आता बोंबील कापून घेईल. पाणी पाणी पण आणलाय कढईत आज, म्हणजे थोडंफार बोंबील भिजलं पाहिजे मस्तपैकी ना.
हम्म थोडं भिजतील ते बरं ना ते सुकत बनवायचं.
हम्म
जरा चालून पाय.
बघा बोंबील कसं साफ करतात मस्तपैकी.
त्याचे पोटात ते सुक काय काय खात ना ते
हम्म
ते काढायला लागत ते.
बघा असं तुमची साफ कशी पद्धत करायची ती आम्हाला बोला कमेंटमध्ये.
ये त्याच्या पोटात ते कुहीर रह ना, त्याच्या मग भाजी केली तर वास येईल.
हम्म. हा काय?
हा, तर ते आता त्याचा पोटला मोठा रह ना, तर ते कुहीर रह ना, ते त्याचे पोटात सुकट खात काय पण खात ती, तर ते तसं ते काढून टाकायचा सगळा.
हम्म. हम्म. तर बघा म्हणजे पोटा पोटामध्ये काय कुजले बिजले असं त्याच्यामुळे त्याचा पोट पूर्ण काढून टाकायचा बोंबलाचा आणि छोटे छोटे पीस करायचे ना काय?
हं.
किती हे बघा किती छोटे छोटे पीस करायचे.
रेंज
तर चला आईला अशा प्रकारे जरा बोंबील कापून घेऊ दे मस्तपैकी.
दाखवा ना सिम.
हम्म. कमी कापून तर भाजी करू.
हम्म हम्म.
रेंज नाही. रेंज
तर लावला आईने कांदा कापायला कचकच कचकच एकदम भारी मस्तपैकी.
कुठला तिकडं ढकलते इकडे
हम्म.
बघा किती मोठे कांदे आणलेत. किती रुपये का किलो?
ये ना वीस रुपये किलो कांदा.
वीस रुपये का?
हम्म. ते दुसरं ते बारकं ते कमी भावाचं, पण एक एक दोन दोन कापलं तर
हम्म.
जोरात
बस.
हा काय?
हम्म. कांदा तो पण धुवायला लागतो,
हा.
तो हा कालाच राहणार त्याला
हम्म.
धुवून घ्यायचा.
म्हणजे कांदा जरा धुवून घ्यायचा. कधी कधी काला म्हणजे त्याच्यात असतो ना काला काला सारखा, त्याचे मुलं. हम्म. आणि इकडे आईचे व्हिडिओ बघायला चालू आहे. तिकडे आईचे व्हिडिओ बघायला लागल्यात. आई लागले हसायला व्हिडिओ बघतात तिचे म्हणून आई खुश बघा चेहऱ्यावर. आणि हा आलाय काम करून उघडा नागडा, त्याने झोपडी बांधायला लागले.
त्यांनी
वेगळा निघला आता आम्हाला टाकून चालला. आम्ही बोललो नको नको भाऊ आमच्यातच राहा, तरी पण नाही बोलतो मला आता वेगळाच खायचा आहे. मग गेला तो बायकोशी. बघा एवढा मोठा आईने केला आणि आता वेगळा निघला.
त्याला आता दोन दोन एक झालं
काय बोलायचं
ते काय तसं ते सगळाच हिंसच सरकार ते काय
ना पस्तीस आता
बघा. आईला किती पण काय केला भाऊनी तरी पण आई साठी पोरा चांगलीच.
हा.
चला कांदा कापून घेऊ द्या आईला आता जरा मस्तपैकी. हा वेगळा निघाला तरी कांदा आमचा खातो.
काय रे चिकट आहे का पक्का चिकट
बघा कसा खातो कांदा आमचा.
बेस आहे, मस्त कांदा.
चिकट लागे काय
बेस सांग आहे.
तिखट नाही एवढा,
दुसरं? हा
हम्म.
बेस आहे, तिखट नाही.
नाही तिखट.
नाही
बोलायला अस्वला नाही ना आली.
नाही
हम्म.
लढत आता
नाही रे.
आली की ते कांद्याची पातकटा ठेवायची डोक्यावर.
हम्म.
काय रे, दरवाजा काढून येशील का ठेवशील आम्हाला?
अरे जाऊन तर नाही नेव.
हम्म
मग एखादा न्यायला लागेल बा.
हम्म
चोरा बिरा आले तर
ते निस्ता बांधला आहे ते काय ते ते
हम्म.
किती टक्के आहे?
आता विटा बिटा आणल्या तर काय डायरेक्ट आता
सगळा था बिस्तारा खा- खाया पुरी काय निघतील ना ती भांडी बिंडी तर ठेवती तिकडं.
येणार का सगळा नेल?
पाहू आता कसा जमल तसा.
पाठ्या पाय
आता बोंबलाच्या त्यांनी मित्रांनो बघा, तुम्ही तर बघितले असाल भाऊनी किती बोंबलाच्या बरण्यांना त्या भरून ठेवल्यात. तर आता सगळा तो त्याच्या झोपडीत नेईल. तर तुम्हाला मी कधी गेलो ना आता परत शेतावर तर तुम्हाला दाखवून त्याचा बंगला किती मोठा बांधला आहे तो. शेतावर आता फक्त गेलो पाहिजे थोड्या टायमात कारण.
असं नाही म्हणते मग अठा चालते.
दातात कांदा गेला.
तर चला, आईचा कांदा पण कापून झालेला आहे, बाता करतो तोपर्यंत मस्तपैकी बोंबील. आणि
अरे आई, कापायचा ना काय?
आणि बघा याने लगेच एक बोंबील भाजायला घेतला.
तो भुजून खाय.
एक नंबर यो चावरट पोऱ्या गेला घेऊन बोंबील. आणि याचे पुढचा मी आता बोललो का भाऊ आता तू जरा बोल ना, व्हिडिओ काढ, म्हणजे त्याला पण प्रॅक्टिस होईल.
ते पोटलेचा काय काय निघाला ये ये ती लोका काय करत आम्हाला माल कापला का त्या पोटला बिटला तसाच शिजवत.
तर बघा किती घाण निघली बोंबीलची वगैरे, हे बघा. हम्म. त्याची मुलं बोंबील एकदम साफ व्यवस्थित करून घ्यायचं.
तर ये आता त्याचा पोट मोठा राहिला ते कुह त्याच्यात सुकट खात काय पण किरडू खात का ते आपली साफ नाही केला का तसाच राहत ना.
हम्म.
मग भाजी केली ना का वास येईल त्याचा.
हम्म.
तर हे सगळा काढून घ्यायचा त्याचं पिसोर बिसोर.
त्याच्यामुळं एकदम साफ करून घ्यायचा. ह्याच्यात काही चिचोला टाकायचा का?
हा
चिचोला टाकायला लागेल ना, चिचोलाच टाकायचा.
हा.
सेम काय हो आता सेम नाही.
फोन बिन लावून पाय आवाज ये.
तर बघा आमचे असे बोंबील साफ करून झालेले आहेत एकदम टकाटक. कांदा पण चिरून जरासा घेतला मस्त छोटा छोटा करून.
काय शेण घेऊन चाललो आता शेतावर.
हम्म. टकाटक. तर चला जाऊया आता भाजी करूया. गॅसवर करतेस का?
हम्म.
तर बघूयात आता कशी आई भाजी टाकते गॅसवर मस्तपैकी. कांदा डायरेक्ट ठेवला, आता जरा कांदा भाजून घेईल.
अरे ते सिम मध्ये ऍड करायला लागतं मोबाईल.
कांदा पाहिजे तर.
कांदा भाजून घ्यायचा. कांदा जरा जास्त टाकायचा बोंबीलमध्ये, कारण की नंतर एकदम वसट पण लागला नाही पाहिजे, कारण की तो नंतर मग हे होतो, काय काय होतं
हम्म ओसट लागणार आहे मग चिचोला टाकायला लागेल ना तर.
मग चिचोरा टाकायला लागत नाही.
अर्धी तशीच खात, चिचोला पण टाकत नाही ना, तर आपल्याला कसा ओसट खावं नाही.
हम्म हा त्याचे मुलं ना ग.
हम्म हम्म
तर तेल टाकून घेतो आता थोडा कांदा थोडा भाजला, नंतर थोडा गोल्ड व्हायची म्हणजे गोल्डन कलर व्हायची वाट बघू नंतर थोड्या वेळाने. नंतर मग हां बघा, तर चला आता गोल्ड कलर होऊ दे जरा कांद्याचा, नंतर बघूया थोडा थोडा गोल्ड कलर झाला. आता थोडा मीठ मसाला टाकून, मिरची मसाला किती टाकला, थोडा किती टाकला, हां
थोडाच टाकू, तिखट लागत नाही.
आज थोडा कमी टाक मसाला, कारण की नाही तर मला तिखट नको जास्त. एक चम्मच टाकला ना, हळद टाकायची एक चम्मच. आणि आईने हळद भरून घेतली परत डब्यात संपली होती. बघा जवळून दाखवतो आता रेसिपी. बोलतात की दिसत नाही व्यवस्थित रेसिपी, त्याच्यामुळे एकदम जवळून दाखवतो रेसिपी बघा. आणि नंतर बोंबील टाकून घ्यायचं. आणि चिचोला कधी का टाकायचा,
चिचोला टाकू ना लगेच.
नंतर टाकायचा ना थोडा चिचोला.
हम्म थोडा वेळ होऊन देता.
बघा मिक्स करून घ्यायचा. नंतर बोंबील कांदा बटाटा एकदम व्यवस्थित, आणि वरून मीठ टाकून घ्यायचा. बघा आमच्याकडे छोटा मीठ खात नाही गावाला, एक गोण घेतली मोठा मीठ की तो आखा पावसाला वगैरे संपतो राहतो ना ग.
हम्म हम्म गेले वर्षाचा एक गोण घेतला तर अजून आहे, आता परत एक गोण घेऊन ठेवली.
बघा
तर शाळेचे पोरांना तर द्या लागे ना, त्याचे करता.
हम्म बघा बोंबीलची भाजीला कलर कसा आला. नंतर झाकण देऊन ठेवायचा, ती होईल थोड्या मस्तपैकी.
हम्म
तर चला आता जरा राहू दे पाच पाच दहा मिनटं, नंतर मग का आता चिचोला टाकून घेते का?
हो, भिजला पाहिजे तो.
हम्म कारण की चिचोला पण लागला पाहिजे अशी आई बोलते, त्याच्यामुळे झाकण काढला परत लगेच. बघा चिचोला टाकला वरून पावडर.
म्हणजे चिचेचा ना तो आपल्या कुठून ठेवेल तो पाला चिचोला द्यायला चिचेचा भुकी.
हम्म हां चिचोला, याला बोलते चिचोला. हम्म असा टाकून ठेवायचा चिचोला, नंतर सगळ्याला फ्लेवर तो बरोबर होईल, त्याचा पाणी होईल ना.
हम्म
तर चला आता थोडा वेळ राहू दे अशीच भाजी. आता किती मिनिटं ठेवायला लागेल, पाच एक मिनिटं.
हा, पाच दहा मिनिट राहून दे ना.
हम्म पाच ते दहा मिनिटं ठेवूयात. चला तोपर्यंत जरा बसूयात, आराम करूयात. अशा प्रकारे आमची भाजी बघा किती कलरफुल झालेली आहे. बघा मित्रांनो, बघा बघा बघा, एकदम टकाटक. थोडा पण पाणी नाही टाकलेलं, थोडा पण नाही ना ग.
<laughs> ना तेलच टाकला ना त्या सुकाच केला ते.
बघा टेस्ट करून बघितलीस? बघ जरा कशी लागते, तिखट मीठ मसाला कमी.
टेस्ट करून आहे पाहायला आहे ती.
हम्म बरोबर आहे.
बरोबर आहे. हम्म
मग आईने भाजी चेक केली आणि भाजीला कलर बघा कसा, तेल पण थोडासा टाकलाय पण कांद्याचा एकदम टकाटक.
हम्म.
आणि चिचोल्याचा कलर बघा भाजीला, असा कलर तुमच्या येतो का भाजीला? बोला कमेंटमध्ये.
<laughs>
चिचोला टाकला ना का असा कलर येतो मित्रांनो
चिचचा तो पाला
बघा.
हे आता बोंबला सुकीच
त्याच्यामुळं चिचोला तुम्ही पण करून घ्या एकदम व्यवस्थित.
चिचचा तो फुकटचा मेहनत करायला लाग बस.
हम्म हम्म हा, कारण की मित्रांनो तो पूर्ण वर्षभर नसतो, सीझन असतो ना, जेव्हा कवला पालवे.
रात्र तोड्यातच काढायला नवीन फुट ना नवीन पालवी ये तोड्यातच ओरपाय लाग.
हा हम्म
तोड्यातच असा चढायचा ना खुडायचा ना ओदला का गेला ताल ओदला का नाही तो मग कुठं खाला.
हम्म हम्म तर चला आता भाजी उतरून घेशील ना?
हो.
हम्म. तर गॅस बंद केलेला आहे. भाजी झालेली आहे आपली एकदम टकाटक फ्राय, बोंबील सुके बोंबील फ्राय. तर चला आता आपण नाश्ता करूयात.
हम्म
आमच्याकडे जास्त चपात्या वगैरे खात नाही नाश्त्याला, कारण की शेतीच्या कामं करायला लागतात ना, त्याच्यामुळं नाश्त्याला भातच, म्हणजे आता दुपारचाच आमचा जेवण आहे या ना.
हम्म हम्म नाश्त्याचा दुपारचा असा.
हम्म, असा म्हणजे एकच आता, कारण की आई जाणार आहे. तर चला ठेवू, जेवायला भेटेल. मित्रांनो इथं आपली बोंबील भाजी,
जो पेज जसा तो जरा मालू त्याची पियाची
बोंबील भाजी आणि भात आपला इथं झालेला आहे. तर चला आता आपण जेवण करूयात मस्त दुपारचा, एक नंबर. ताईनी वाढायला लावला आणि इथं भाऊ बघा वेगळा निघलाय तरी पण आमची भाजी घ्यायला आला. कसा याला भाजी नको जास्त देऊ. काय रे किती पाहिजे भाजी?
घेता थोडी धर.
आज दिली तरी.
हम्म, बघा किती बोंबील घेतलं मागून मागून. आणि आता आमचा पण भात वाढायला चालू आहे. तो बसला जेवायला लगेच. बघा किती मोठं काम करून आला आता. आणि इकडं आमची प्लेट वाढायला चालू आहे. तर चला आईला भात वाढून घेऊ द्या आता मस्तपैकी.
त्याच
भात वाढून झालेला आहे, बोंबील वगैरे बोंबील पण झालेला आहे वाढून मस्तपैकी. तर चला आता आपण जेवण करूयात मस्तपैकी. तर चला जेवण झाल्यावर डायरेक्ट भेटूयात आपण. वाढ झालेला आहे आता डायरेक्ट मस्त जेवण करून बघा. एक दोन तीन चार पाच आमची टाटा झालेली आहे.
आंबा पण आहे खतांबा खुडून.
हम्म. तर चला आता मस्तपैकी जेवण करूयात ना रे. आई जेवण वाढते वाढते तर बघा भाऊचा भात संपला पण पूर्णपणे खाऊन झाला. एवढा मोठा आहे की घास मारतो ना का बोलू नका.
पाहिजे ना जेवण.
आणि बघा परत त्याने ताट घेतला.
भाजी आहे त्याची जरा ते
त्याची भाजी काय आखा टोप संपल तोपर्यंत तो ठेवलच.
देव
बघा उचकी पण लागली त्याला.
बस ना,
तर चला आता मी पण जेवण करून घेतो.
भाजी नाही काय तुम्ही.
मित्रांनो आमचं जेवण झालेलं आहे, साक्षी पण जेवण झालेलं आहे आणि आता कचरा उचलायला लागला. भाऊ चालला आंघोळीला आणि बाबू बसलाय. तर चला अशा प्रकारे आमचं जेवण झालेलं आहे. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तप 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 तोपर्यंत बाय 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 बाय. इकडे लागले जेवण झाला, भांडी घासायला, भांडी घासून घेऊ दे.
हम्म. भांडी घासून ठेवणं जायचं आहे ना आपल्याला ठोपाऱ्याला, ती तशीच भांडी पडून रसतील जाण येईल ताव, तर ती साफ करून ठेवायला लागतील सगळी घासून ना नेऊन ठेवायला लागतील.
हम्म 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 तर चला हम्म तर चला आईला भांडी घासून घेऊ दे, तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो आज आपण आपल्या भाऊला विचारू की भाजी त्याला कशी लागली, त्याचा जरा एक्सपिरियन्स बघू भाजीचा कसा त्यांनी चव बीव झाली. तर चल बोल रे, कसा झाली भाजी बोल.
भाजी एवढी भारी की मस्त, एकदम मस्त टेस्टी.
हम्म
अशा एखाद्या हॉटेलाला पण नाही भेटणार एवढी भारी भाजी बनवली होती ना आईने, का आईच्या हाताची चवच नाही रे.
हम्म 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 हम्म
मस्त. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
काय करा व्हिडिओला आपले लाईक शेअर करा का काय?
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हम्म हां आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कोण बोलल? बोल. तर भाऊ विसरला होता मध्ये, जसा बोलला विसरेल बोल आता. आणि भाऊ हम्म हम्म हम्म
चला मित्रांनो, आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये पुढे भेटू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
हां हां तर चला बाय बाय. आणि जास्तीत जास्त
आमचे व्हिडिओ पाहत राहा.
हां चला बाय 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 कर.
Bye bye.
हम्म.